आज कराडमध्ये असं काहीतरी झालं, ते बघून माझ्या पायाखालची जमीनच हादरली. तर झालं असं, आज कराडमध्ये खूप जास्त पाऊस पडला होता. सर्वत्र हिरवळ होते आणि सगळीकडे नुसतं पाणीच पाणी होतं. आता पाऊस पडलाय म्हणल्यावर लाईट गेली. लाईट गेल्यावर फॅन बंद झाला आणि लय गरम व्हायला लागलं. मग M S C B कामगारांना दोन मनातल्या मनात शिव्या देऊन गाडी काढून गेलो कराड दौरा करायला. आणि भावांनो, वाटेतच हे दृश्य बघितलं. हे दृश्य बघून पायाखालची जमीनच हादरली. मित्रांनो, आपण आपल्या घरात बसून त्या M S C B कामगारांना शिव्या देत असतो, पण ते आपला जीव धोक्यात घालून काम वेळेवर पूर्ण करायचा प्रयत्न करत असतात आणि लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी पूर्ण वेळ ते झटत असतात. त्यांचे कष्ट कधी आपल्याला दिसत नाही. विचार करा, डांबावर चढताना किती त्रास होतो, पण ते ते त्रासाचा विचार न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून आणि लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी ते कायम झटत असतात. आणि आपण मात्र काय करतो, थोडीशी लाईट गेली की वायरमॅनला फोन लावून त्यांच्याशी अरेरावकीपणा करून बोलत असतो व त्यांना सगळ्या गोष्टीचा दोष देत असतो. पण पुढे काय परिस्थिती असते ही फक्त त्यांचं त्यांनाच माहीत असतं. मित्रांनो, हे दृश्य आहे आपल्या कराड तालुक्यातील विरवडे गावाशेजारी असणाऱ्या एम I D C येथील. पूर्ण एम I D C परिसरातील लाईट गेली होती आणि सगळ्यांचीच कामं खोळंबली होती. पण हे कामगार तिथे लवकरात लवकर पोहोचून त्यांनी त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात घालून तेथील काम वेळेत पूर्ण केलं. आणि हा जो डांबावर चढतोय ना, याचं नाव आहे अभिजित शिंदे आणि हा माझा लहानपणापासूनचा मित्र आहे. आणि ह्या सर्व कामगारांना माझा आभारपूर्वक सलाम.